चालू सामने जाखमाता शिस्ते आणि शीतलादेवी बोर्ली. खुश खबर, खुश खबर, खुश खबर. सालाबाद प्रमाणे याही वर्षी युवा लायन्स ग्रुप वडवली, युवा लायन्स ग्रुप वडवली आयोजित दिनांक 7/12/2025, 7/12/2025 रोजी श्रीवर्धन असोसिएशन यांच्या मान्यतेने स्पर्धेचे आयोजन केले आहे. तरी सर्व संघांनी याची नोंद घ्यावी. प्रथम क्रमांक 10,000 व भव्य ट्रॉफी, द्वितीय क्रमांक 7,000 व भव्य ट्रॉफी, चतुर्थ क्रमांक 4,000 व भव्य ट्रॉफी, तसेच उत्कृष्ट चढाई, उत्कृष्ट पकड आणि सर्वोत्कृष्ट खेळाडू. यानंतर होणारा सामना आहे गावदेवी रायडर्स वडवली विरुद्ध श्री गावदेवी वडवली. आपल्याला हा पहिला पुकार आहे. चालू सामना संपताच आपला सामना लगेचच खेळला जाईल. याची दोन्ही संघांनी नोंद घ्यायची आहे. दाखल. प्रेक्षकामध्ये सुरेश फायदे, आपण प्रेक्षकामध्ये आहात, आपण स्टेजवर येऊन स्थानापन्न होऊन घ्यायचं आहे. आपण या आजच्या कार्यक्रमात वडवलं सुदेश पांडे कांबळे यांचं या स्टेजवर आगमन झाले, तरी मंडळाच्या वतीने त्यांचे हार्दिक स्वागत. तसेच निलेश बारक्या नागती, एकता दिव्यांग संघटना अध्यक्ष श्रीवर्धन यांचं सुद्धा या स्टेजवर आगमन झाले, तरी मंडळाच्या वतीने त्यांचे हार्दिक स्वागत. या आजच्या नगरीमध्ये आज आपण स्टेजवर येऊन स्थानापन्न होऊन घ्यायचं आहे. तसेच सुरेश भाईदे.
विश्वजित विजय चौलकर यांच्याकडून मंडळाला 101 रुपयाची देणगी, देणगीचा स्वीकार झालाय. मंडळ त्यांचा आभार आहे. 3 विरुद्ध 1 असे लढत आहेत. सात माता शिस्तेचे एक अष्टपैलू खेळाडू योगेश कांबळे, विचारपूर्वक लक्षवेधक चढाई. आपण प्रेक्षकामध्ये आहात. यजमान मंडळाने आपली बसण्याची व्यवस्था केली आहे. अतिशय सुंदर आणि त्यांचे पकड आणि याचकडून आमच्या मंडळाला 101 रुपयाची देणगी, देणगीचा स्वीकार झालाय. मंडळ त्यांचा अत्यंत आभारी ऋणी आहे. तसेच वडवले आगरी समाज माजी अध्यक्ष किशोरजी बिराडे साहेब यांचं या स्टेजवर आगमन झाले, तरी मंडळाच्या वतीने त्यांचं हार्दिक स्वागत.
हॅलो. आणि नारायण कांबळे यांच्याकडून आमच्या मंडळाला 101 रुपयाची देणगी, देणगीचा स्वीकार झालाय. मंडळ त्यांचा अत्यंत आभारी. धन्यवाद.
तसेच निलेश बारक्या नागती, एकता दिव्यांग कल्याणकारी संस्था अध्यक्ष निलेश बारक्या नागती यांना शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन सत्कार करतील योगेश बिराडी.
कुणबी समाजाचे सचिव मधुकर गणू आगरे यांच्याकडून आमच्या मंडळात 500 रुपयाची देणगी आली. देणगीचा स्वीकार झालाय.
आमच्या या गावदेवी क्रीडा मंडळासाठी वेळोवेळी आम्हाला सहकार्य करतात असे ते निलेश सहादेव नागती, वडवली आगरी समाज माजी सह सेक्रेटरी यांना शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन सत्कार करत आहेत गणेश बिराडी.
प्रेक्षकामध्ये जर कुठे सुरेश पांड्या भायदे आपण असाल तर स्टेजवरती या. आपली बसण्याची व्यवस्था केलेली आहे. आज आपण आमंत्रित पाहुणे आहात. या ठिकाणी गावदेवी क्रीडा मंडळाच्या वतीने छोटासा सत्कार करीत आहोत. संतोष कृष्णा पाटील, बोर्ली मांडला यांचा आमच्या गावदेवी क्रीडा मंडळाच्या वतीनं शाल व पुष्प देऊन या ठिकाणी सत्कार करीत आहोत. मी विनंती करतोय आमच्या अखंड आगरी समाजाचे विद्यमान उपाध्यक्ष सुदेशजी कांबळे, मी आपणास विनंती करतोय संतोष कृष्णा पाटील, बोर्ली मांडला यांचं शाल व पुष्प देऊन सत्कार करायचा आहे. संतोष कृष्णा पाटील, बोर्ली मांडला यांचं सत्कार.
यानंतरचा सामना आहे श्री गावदेव वडवली विरुद्ध गावदेव रायडर्स वडवली. आपला हा दुसरा पुकार आहे, आपण खेळण्याच्या दृष्टीने तयार राहायचं आहे. माननीय श्री चंद्रकांत पांडुरंग बिराडी, PNP high school chairman याचकडून आमच्या मंडळाला 13,001 रुपयाची देणगी आहे. देणगीचा स्वीकार झाला आहे. मंडळ त्यांचा अत्यंत आभारी आभारी ऋणी आहे. धन्यवाद. माननीय श्री आनंद अण्णा राऊत, उद्योगपती, पुणे याचकडून रोख रक्कम 10,000 व भव्य ट्रॉफी. अनिल पवार, शिरा सप्लायर, कोकण. चतुर्थ क्रमांक राजाभाऊ ठाकूर यांच्याकडून रोख रक्कम 4000 व कैलासवासी बनीबाई नथुराम पेरवे यांच्या स्मरणार्थ. तसेच उत्कृष्ट चढाई या खेळाडूंना कबड्डी किट उज्ज्वला रुपेश बिराडी, महिला मंडळ अध्यक्षा, आगरी समाज यांच्याकडून देण्यात आलेले आहे. तरी मंडळाच्या वतीने त्यांचे सुद्धा हार्दिक आभार. तसेच या स्पर्धेला लागणारा पाणी या श्री सुभाष दामू नागती यांच्याकडून देण्यात आलेले आहे. त्यांचे सुद्धा या मंडळाच्या वतीने शतश आभार.
हा, सुधाकर पांडुरंग किर्लोस्कर यांच्याकडून आमच्या मंडळाला 101 रुपयाची देणगी आहे. देणगीचा स्वीकार झाला मंडळ त्यांचा अत्यंत आभार.
तसेच प्रथमेश सदानंद नागती, शिवसेना शिंदेगट शाखा प्रमुख यांचे या स्टेजवर आगमन झाले तरी मंडळाच्या वतीने त्यांचे सुद्धा हार्दिक आभार. तसेच यांचे सुद्धा या स्टेजवर आगमन झाले तरी मंडळाच्या वतीने त्यांचे हार्दिक स्वागत.
चालू सामना जाखमाता शिस्ते विरुद्ध शीतलादेवी बोर्ली. योगेश याची निदान रेषा विरुद्ध संघ आहे शीतलादेवी बोर्ली पंचित. पाहूया आपल्या संघासाठी काय करत आणि एक दोन त्यांचे सुद्धा.
याचे कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे ओंकार संतोष नागती, शिवशाही क्रीडा मंडळ विद्यमान अध्यक्ष यांना शाल आणि पुष्पगुच्छ देऊन सत्कार करतील मंडळाचे उपाध्यक्ष. धन्यवाद. तसेच शिवसेना शिंदेगट शाखा प्रमुख प्रथमेश नागती यांना शाल आणि पुष्पगुच्छ देऊन सत्कार करतील मंडळाचे खजिनदार रुपेश कांदे.
या चालू सामन्यामध्ये जाखमाता शिस्ते हा संघ विजयी झालेला आहे. विजयी संघाचे अभिनंदन, पराभूत संघाचे आभार.